लांजा तालुका. नमस्कार मित्रांनो, कोकणातील फेमस विविध संस्कृतींनी आणि कलागुणांनी भरलेला माझा लांजा तालुका. कोकणामध्ये विविध कला संस्कृती आहेत, सण आहेत, परंपरा आहेत आणि त्यातीलच एक परंपरा जी लांजा तालुक्यातील वेरवली गावामध्ये आहे ती आज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सदर गीताला वाणकारी असे म्हणतात आणि हे शिमग्यातून गायले जाते. हे गीत वेरवलीत जेव्हा केदारलिंग महाराजांची पालखी घरात येते तेव्हा गायले जाते आणि हे गीत इथल्याच पूर्वजांनी लिहिलेले आहे. मित्रांनो, असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पाहत असाल तर फॉलो करा आपल्या ऋषी म्युझिक्सला. चला भेटूया.